चंद्रपूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज गुरुवारी मतदान प्रक्रिया पार पडली. सहासष्ट नगरसेवक पदांसाठी चारशे एक्कावन्न उमेदवार रिंगणात असून त्यांचे भवितव्य मतदान पेटीत बंद झाले आहे. आज सकाळी साडेसात वाजतापासून शांततेत मतदानाला सुरुवात झाली. सकाळी मतदान केंद्रावर फारशी गर्दी दिसून आली नाही, मात्र दुपारनंतर मतदान केंद्रावर गर्दी वाढली होती. तसेच मतदार याद्यांमध्ये गोंधळ दिसून मतदार यादीत नावांची शोधाशोध करताना मतदारांची चांगलीच दमछाक उडाली होती. तर काही मतदान केंद्रावर मशीन बंद पडल्याचे घटना समोर आल्यात. सकाळी साडेसात ते साडेपाच वाजेपर्यंत पन्नास टक्केच्या जवळपास मतदान झाले होते. सर्व मतदान केंद्रावर पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सहासष्ट नगरसेवक पदांसाठी चारशे एक्कावन्न उमेदवार रिंगणात असून यांचे भवितव्य मतदान पेटीत बंद झाले आहे. चंद्रपूर महापालिकेची निवडणूक तब्बल आठ वर्षांनी होत आहे. महापालिकेच्या सतरा प्रभागातील सहासष्ट जागांसाठी चारशे एक्कावन्न उमेदवार मैदानात आहेत. आज निवडणुकीसाठी सकाळी साडेसात वाजता मतदानाला सुरुवात झाली. सकाळी काही मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी होती, मात्र काही ठिकाणी मतदारांमध्ये निरुत्साह बघायला मिळाल्याने मतदान केंद्र अक्षरशः ओस पडले होते. महाकाली प्रभाग क्रमांक बारा येथील संमित्र कॉन्व्हेंट मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीन बंद पडले होते. त्यानंतर काही वेळाने ईव्हीएम सुरू झाले, तर वडगाव प्रभागात एका मतदान केंद्रावर ईव्हीएम बराच वेळ सुरू न झाल्याने गोंधळ उडाला होता. तसेच एकोरी प्रभागात एका मतदान केंद्रावर ईव्हीएम बंद पडल्याने मतदारांमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. तर बऱ्याच मतदान केंद्रावर मतदार यादीत मोठ्या प्रमाणात घोळ असल्याचे समोर आले आहे. अनेकांचे मतदान केंद्र बदलल्याने चांगलीच तारांबळ उडाली. तसेच काही मतदान केंद्रावर मतदारांचे नाव ऑनलाईन होते, मात्र केंद्रावरील यादीत नाव नसल्याने तिथेही घोळ निर्माण झाला होता. तसेच काही केंद्रावर असुविधांचा अभाव दिसून आला. सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत पन्नास टक्केचा जवळपास मतदान झाले होते. सर्व मतदान केंद्रावर पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महापालिकेच्या सतरा प्रभागातील सहासष्ट जागांसाठी चारशे एक्कावन्न उमेदवार मैदानात असून महापालिकेच्या निवडणुकीसाठी विविध प्रभागांमध्ये चुरशीच्या लढत सुरू आहे. अनेक ठिकाणी तिरंगी व चौरंगी लढतीची रंगत आहे. आज प्रत्यक्ष मतदान झाले असून उमेदवारांच्या भाग्याचा फैसला यंत्रात बंद झाला असून चंद्रपूर महापालिकेत कोणाची सत्ता बसणार हे उद्याच्या निकालानंतर.
कळणार आहे.
ऐसी हुई कि हम हमेशा वोट हमारे वार्ड में मारते थे. दिक्कत कैसे, वहाँ पे एक स्कूल है, सदापकर स्कूल है, मुलगी शाला स्कूल है, वहाँ पे वहाँ मारते थे हम लोग वोट हमेशा. लेकिन इस बार वहाँ पे नाम नाम ही नहीं आ रहे, वार्ड में नाम ही नहीं है. चलो मान लो वहाँ वो वो वार्ड में नाम नहीं होगा, बाजू के वार्ड में नाम होगा, ये वो सात है तो आठ नौ में होगा, चिपक के तो नौ में भी नाम नहीं है. दिक्कत ऐसी आ रही, वोट वोटर है, वोटिंग कार्ड हाथ में है, लेकिन वोट कहाँ पे करना है ये कहाँ समझ में नहीं आ रहा.
ऐसे कितने लोग हैं?
मेरे ही वार्ड से कम से कम अभी चार सौ लोग हो गए हैं. मैं कल सुबह से लगा हुआ हूँ कि हर वोटर के पास में एटलीस्ट उसकी जानकारी पहुंच जाए, उनमें नाम ही नहीं मिल रहा है.
मेरा नाम प्रियंका मधु है. मैं बीस साल की हूँ. मैंने पहली बार मतदान किया है. मैंने चार लोगों को मतदान दिया है.